तर मित्रांनो, हरभरा पेरणीसाठी सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला जर प्रश्न पडत असेल तर आपण असे कोणते बियाण्याची निवड करायला हवी, कोणत्या व्हरायटीची निवड करायला हवी जेणेकरून आपल्याला एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जाईल. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओवर तुम्ही थंबनेल बघितलंच असेल, एकरी सतरा ते अठरा क्विंटल उत्पादन देऊन जाणारी व्हरायटी कोणती हा प्रश्न देखील तुमच्या मनात नक्कीच आला असेल. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून अशी कोणती नंबर टॉपची हरभरा व्हरायटी आहे जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाईल आणि त्याच्यावर रोग देखील जास्त प्रमाणात येणार नाही, म्हणजे रोग प्रतिकार सक्षम व्हरायटी तसेच कोरडवाहू आणि ओलीत दोघं क्षेत्रासाठी अनुकूल अशी व्हरायटी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जे थंबनेल बघितलंय ते खरं आहे. खरोखर तुम्हाला एकरी सतरा ते अठरा क्विंटल उत्पादन देऊन जाणारी व्हरायटी आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेऊन आलेली आहे. मित्रांनो, मी कल्याणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपण कोणती व्हरायटी लागवड केली पाहिजे किंवा पेरणी केली पाहिजे, तसेच आपण कशा पद्धतीने पेरणी करत असताना काळजी घ्यायची आहे आणि खरोखर एकरी सतरा ते अठरा क्विंटल उत्पादन शक्य पण कशा पद्धतीने आणि नक्की सतरा ते अठरा क्विंटल उत्पादन येऊ शकते का, तर आपण बघूया. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अशी जबरदस्त व्हरायटी सांगणार आहे आणि ती व्हरायटी खूप चांगल्या पद्धतीने रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जाणारी आहे. तर सर्वात प्रथम मित्रांनो, तुम्हाला जर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन एकरी सतरा ते अठरा क्विंटलचा अवरेज मिळवायचा असेल तर त्यासाठी पहिल्यांदा आत्ताच प्ले स्टोअरला जा, अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये हरभरा पिकाविषयी संपूर्ण माहिती नियोजन दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पेरणी करण्यासाठी अमृत पॅटर्न पद्धतीने अंतर नियोजन निवडायचं आहे आणि अमृत पॅटर्न पद्धतीने जर तुम्ही अंतर घेऊन पेरणी करत असणार तर नक्कीच तुम्हाला अगदी कमी खर्चात जबरदस्त असा अवरेज एकरी सतरा ते अठरा क्विंटल नक्कीच येईल. त्यासाठी अजून काय काळजी घ्यायची आहे आणि बियाणं नक्की कोणतं घ्यायचं आहे ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. तर मित्रांनो, फुले विश्वराज हे त्या व्हरायटीचं नाव आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेली एक हरभरा पीक म्हणजेच हे वाण आहे. हे मर रोगास प्रतिकार सक्षम आहे आणि चांगले उत्पादन देते. या वाणाची लागवड करण्यासाठी सुमारे आपल्याला एकरी तीस किलो बियाणं म्हणजे आवश्यक असते. आणि याचा जर आपण रंग जर बघितला तर पिवळसर तांबूस रंगाची आणि मध्यम आकाराचे जे दाणे असतात. सुमारे पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसात म्हणजेच हे काढणीसाठी येतं आणि आपल्याला एकरी सतरा ते अठरा क्विंटल उत्पादन चांगल्या पद्धतीने देऊन जातं. तर मित्रांनो, तुम्ही जर अमृत पॅटर्न पद्धतीने अंतर जर घेतलं आणि अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला एकरी सतरा ते अठरा क्विंटलचा ॲव्हरेज येईल. तसंच जे काही याचे दाणे असतात हे मध्यम आकाराचे असतात आणि याचा जो काही रंग असतो पिवळसर तांबूस रंगाचा म्हणजेच ही जात आहे. आणि कृषी विद्यापीठाने विकसित केलेले हे वाण आहे. गेल्या वर्षी पण शेतकऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या वाणापासून म्हणजे उत्पादन घेतलेलं आहे. तसंच फुले विश्वराज हरभरा वाणाची संपूर्ण माहिती जर आपण बघितली तर संस्थाच म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून ही व्हरायटी विकसित झालेली आहे. आणि याचं जे काही प्रसारित वर्ष आहे दोन हजार एकवीसपासून म्हणजे हे वर्ष आहे. आणि बियाण्याची जी काही तुम्ही अवरेज आहे म्हणजे बियाण्याची जी काही मात्रा आहे तुम्हाला पेरणीसाठी एकरी तीस किलो घ्यायचं आहे. आणि याचा कालावधी साधारणपणे पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसाचा असतो. पिवळसर तांबूस मध्यम आकाराचे आणि मर रोगास प्रतिकार सक्षम असल्यामुळे उत्पादन रेकॉर्ड ब्रेक पद्धतीने देऊन जाणारी व्हरायटी आहे. आणि याच्यावर कोणत्याच प्रकारचा रोग वगैरे येत नाही, म्हणजेच रोग वगैरे नाही आला म्हणजेच काय खर्च कमी होतो आपला. तर खूप चांगल्या पद्धतीची व्हरायटी आहे, नक्कीच लागवड करा, पेरणी करा आणि पहिल्यांदा अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करून घ्या. तसेच मित्रांनो, यावर्षी खूप जास्तीचा पाऊस झालेला आहे आणि यावर्षी शेतात म्हणजे जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ओल आहे आणि जेवढी जास्तीची ओल असते तेवढाच बुरशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढतो आणि जितका बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो जमिनीमध्ये तितकाच मर रोग हा मोठ्या प्रमाणात पिकावर येत असतो. तर आपल्याला मर रोग हरभरा पिकामध्ये येऊ नये त्यासाठी कोणत्या पद्धतीची काळजी घ्यायची आहे तर तो देखील मी व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. आणि मित्रांनो, आपण जर मी सांगितल्या पद्धतीने जर काळजी वगैरे जर घेतली तर मर रोग तर येणारच नाही, पण तुमचं नुकसान देखील होणार नाही आणि खर्च देखील म्हणजे वाचेल, वाया जाणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.